मला खरं तर उद्धवजी वाकरे साहेबांची खूप काळजी वाटते. एकंदर आतापर्यंतची आपण त्यांची सगळी भाषणं, त्यांचे हावभाव, त्यांचे अंगविक्षेप, त्यांची भाषा हे जर बघितली ना, तर खरोखरच त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे याची आता आम्हाला खात्री पटत चाललेली आहे. कारण कसं आहे की सतत कुणाला तरी धमक्या देणं, सतत शिवीगाळ करणं, वेडीवाकडी भाषा, अर्वाच्य भाषा वापरणं, तू राहीन किंवा मी राहीन अशा पद्धतीची हिंसक भाषा वापरणं, हे सगळं मानसशास्त्राच्या भाषेत पॅरानॉइड स्किझोफ्रेनियाच्या वर्गात मोडतं आणि ही अत्यंत धोकादायक अवस्था आहे. त्यामुळे उद्धव साहेबांच्या जवळच्या व्यक्तींनी त्यांना जपावं आणि त्यांना एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जावं असं आम्हाला वाटतं. उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला भीक म्हणताय. अहो, आतापर्यंत तुम्ही आम्हाला काहीही म्हणत होता तिथपर्यंत ठीक आहे, पण रांगेत उभं राहून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणाऱ्या महाराष्ट्राच्या महिलांना भिकारी म्हणू नका. या महिला तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाहीत. एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दिवस रात्र महिला भगिनींच्यासाठी, युवकांच्यासाठी कार्य करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला हे सगळी महाविकास आघाडीची नेते मंडळी आणि विशेष करून उद्धवजी वाकरे आणि त्यांच्यासोबतची माणसं ही लाडकी बहीण योजनेला टार्गेट करत आहेत. तुम्ही जोपर्यंत सत्तेवर होता तोपर्यंत फक्त लाडकी बायको आणि लाडका मुलगा याच्याशिवाय तुम्हाला दुसरं काहीच नाही दिसलं. खरं तर सुषमा अक्का हे आडनावाप्रमाणे खरोखरच त्यांच्या बुद्धीमध्ये सुद्धा अंधार पडलाय का काय हा प्रश्न मला विचारायचा आहे. त्या काल असं सुद्धा म्हणत होत्या की आपला भाऊ हा जन्मापासूनच असलेला भाऊ असतो, एकनाथजी शिंदे साहेबांना नंतर इतक्या बहिणी कशा आल्या वगैरे. मला सांगा की रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा मानलेलं भावाचं नातं हे खूप घट्ट असतं. एकनाथजी शिंदे साहेब हे आमचे रक्ताचे नसले तरी आमचे हक्काचे भाऊ आहेत. पूजा खेडकर सारख्या प्रकरणावरती आम्ही अतिशय कठोरपणानं कारवाई करत आहोत, पण सुषमा अक्का तुम्हाला सुद्धा थोड्या दिवसानंतर लाडकी बहीण योजनेची गरज पडणार आहे. कारण उद्धवजींचा खरा स्वभाव हा जुन्या शिवसैनिकांना माहिती आहे. यूज अँड थ्रो हा त्यांचा स्वभाव आहे.
रेशमी धुलाई कशाला म्हणतात हे जर अनुभवायचं असेल तर आजचा ज्योतीताई वाघमारे यांच्या पत्रकार परिषदेचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. ज्योतीताई वाघमारे या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या खऱ्या खुऱ्या रणरागिणी आहेत, वाघिणी आहेत. आपल्या एकाच पत्रकार परिषदेमध्ये ज्योतीताई वाघमारे यांनी uddhav thackeray, sanjay raut, sushama andhare आणि aaditya thackeray सगळ्यांचीच पिसं अगदी अलगदपणे मात्र नक्कीच वेदना होतील अशा पद्धतीनं काढलेली आहे. खरं तर एकनाथजी शिंदे यांनी आता इथून पुढे विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत ज्योतिताई वाघमारे यांना सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा कंपल्सरी एक एक पत्रकार परिषद घ्यायलाच लावली पाहिजे. उद्धव ठाकरे आणि sushama andhare किंवा sanjay raut यांच्या 10 सभा एकीकडे आणि ज्योती वाघमारे यांची एक पत्रकार परिषद एकीकडे. मित्रांनो, एखाद्याचा बुरखा कसा टरा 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 फाडायचा हे ज्योतिताई वाघमारे यांच्याकडूनच शिकावं. एकीकडे त्या अंधारेबाई आहेत ज्या अचकट विचकट बोलत असतात, काहीतरी विचित्र हातवारे करत असतात, जणू काही अंगात आलेलं आहे. मात्र तितक्याच शांतपणे आपलं म्हणणं मुद्देसूदपणे मांडत या लोकांची पार धुळधाण कशी करायची हे ज्योतिताई वाघमारे यांच्याकडून sushama andhare यांनी नक्कीच शिकायला पाहिजे. मित्रांनो, ज्योतिताई वाघमारे यांनी आपल्या आजच्या या पत्रकार परिषदेमधून उद्धव ठाकरे यांची जी काही पिसं काढलेली आहे, जी काही जबरदस्त धुलाई केलेली आहे मित्रांनो, ती खरंच बघण्यासारखी आहे, खरंच ऐकण्यासारखी आहे. तेव्हा प्लीज आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. ज्योतिताई वाघमारे यांनी ज्या जबरदस्त पद्धतीने उबाठाचा बुरखा फाडलेला आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे ना, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आम्ही तुम्हाला छोटीशी विनंती करत आहोत की अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता बघूया ज्योतिताई वाघमारे यांनी उबाठा गटाची काय तुफानी धुलाई केलेली आहे.
आलेल्या सर्व माध्यम प्रतिनिधींचं मनापासून स्वागत. मी डॉक्टर jyoti waghmare, SHIVSENA प्रवक्ता. आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्राशी संवाद साधण्याकरिता आली आहे, कारण कालची उबाठाची सभा बघून मला खरं तर उद्धवजी वाकरे साहेबांची खूप काळजी वाटते आहे. एकंदर आतापर्यंतची आपण त्यांची सगळी भाषणं, त्यांचे हावभाव, त्यांचे अंगविक्षेप, त्यांची भाषा हे जर बघितली ना तर खरोखरच त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे याची आता आम्हाला खात्री पटत चाललेली आहे. कारण कसं आहे की सतत कोणाला तरी धमक्या देणं, सतत शिवीगाळ करणं, वेडीवाकडी भाषा, अर्वाच्य भाषा वापरणं, तू राहीन किंवा मी राहीन अशा पद्धतीची हिंसक भाषा वापरणं, हे सगळं मानसशास्त्राच्या भाषेत पॅरानॉइड स्किझोफ्रेनियाच्या वर्गात मोडतं आणि ही अत्यंत धोकादायक अवस्था आहे. त्यामुळे उद्धव साहेबांच्या जवळच्या व्यक्तींनी त्यांना जपावं आणि त्यांना एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जावं असं आम्हाला वाटतं. साहजिक आहे म्हणा, मुख्यमंत्री पदासाठी सर्वस्व पणाला लावूनही काहीही न मिळालेल्या ह्या व्यक्तीचं फ्रस्ट्रेशन आम्ही समजू शकतो. आता जर ही अवस्था असेल तर मग उद्या विधानसभेच्या निवडणुका हरल्यानंतर त्यांची काय अवस्था होईल याचं मला अत्यंत वाईट वाटतं. परंतु कालच्या सभेमध्ये त्यांनी एक अत्यंत चुकीचा शब्दप्रयोग केला.
लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या सगळ्या महाविकास आघाडीच्या सावत्र भावांच्या पोटात दुखतंय हे आम्हाला माहितीच होतं. पण काल बोलत असताना उद्धवजी वाकरे हे या योजनेला भीक म्हणाले, लाच म्हणाले. उद्धवजी, लाच वगैरे गोष्टी ह्या तुमच्या संस्कृतीत आणि तुमच्या कारभारामध्ये बसतात हे आम्हाला माहितीच होतं. कारण मिठी नदीच्या कॉन्ट्रॅक्टरच्या गाळामधली लाच असेल किंवा mumbai महापालिकेच्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडून केली जात असणारी वसुली असेल, लाचेशिवाय आपल्या पोटातलं पाणी सुद्धा हजम होत नाही, त्यामुळे तुमच्या तोंडातून ही भाषा येणारच. आणि आम्ही तर महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून असं सुद्धा ऐकलंय की लाचेचे काही प्रकार हे रश्मी साड्या, दागिने असे सुद्धा होते म्हणे, त्यामुळे तुम्हाला उठता बसता लाचच दिसणार. पण उद्धवजी, आमच्या भाषेमध्ये जेव्हा एखादी बहीण भावाला राखी बांधते ना, तेव्हा भाऊ तिला जे देतो त्याला ओवाळणी म्हणतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही भावानं बहिणीला दिलेली ओवाळणी आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रातल्या 6 करोड 11 लाख बहिणींना स्वतःची लाडकी बहीण मानलंय आणि त्यांच्या सन्मानाची ही योजना आहे. उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला भीक म्हणताय. अहो, आतापर्यंत तुम्ही आम्हाला काहीही म्हणत होता तिथपर्यंत ठीक आहे, पण रांगेत उभं राहून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणाऱ्या महाराष्ट्राच्या महिलांना भिकारी म्हणू नका. या महिला तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाहीत. एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दिवस रात्र महिला भगिनींच्यासाठी, युवकांच्यासाठी कार्य करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला हे सगळी महाविकास आघाडीची नेते मंडळी आणि विशेष करून उद्धवजी वाकरे आणि त्यांच्यासोबतची माणसं ही लाडकी बहीण योजनेला टार्गेट करत आहेत. तुम्ही जोपर्यंत सत्तेवर होता तोपर्यंत फक्त लाडकी बायको आणि लाडका मुलगा याच्याशिवाय तुम्हाला दुसरं काहीच नाही दिसलं. अहो, लाडका भाऊ ही सुद्धा संकल्पना उद्धवजी तुम्हाला कधी कळाली नाही. तुमचं कधी राजसाहेबांशी पटलं नाही, तुमचं कधी बिंदांशी पटलं नाही, तुमचं कधी तुमच्या सख्या भावांशी पटलं नाही, तर तुम्हाला बहीण भावाचं नातं काय कळणार आहे? त्यामुळे महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान करू नका. उद्धवजी, तुम्ही काल बोलताना भाषणामध्ये कुणाला अब्दाली म्हणालात, कुणाला ढेकूण म्हणालात, ढेकणांना चिरडायचं असतं असं बोललात. खरंच एकदा एक ढेकूण तरी चिरडून दाखवाल का? म्हणजे आम्हाला विश्वास तरी बसेल की तुम्ही ढेकूण मारू शकता. अहो, एक चिलट तरी मारायची हिंमत आहे का तुमच्यामध्ये? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आणि लाखो शिवसैनिकांनी रक्त आणि घाम गाळून ही SHIVSENA उभी केली आहे, त्यात तुमचं कर्तृत्व काय?
तुम्ही तर त्यावेळेला फोटो काढत फिरत होतात. अहो, फक्त बाळासाहेबांच्या पुण्याईमुळं तुम्हाला शिवसेनेचं नेतृत्व करायची संधी मिळाली आहे आणि तुम्ही modi साहेबांवर टीका करता. तुम्ही अमित शहाजींना त्यांना काही काही बाई बोलता, तुम्ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या वरती टीका करता. अहो, ही माणसं स्वतःच्या कर्तृत्वानं मोठी झालेली माणसं आहेत. तुमच्यासारख्या वाड वडिलांच्या पुण्याईवर आयत्या पिठावर रेघोट्या ओढणाऱ्या माणसांनी स्वकर्तृत्वावर मोठं झालेल्या माणसांना काहीही बोलू नये. आणि उद्धवजी, तुम्ही भावनेच्या भरात अब्दाली बिब्दाली बोलून गेलात खरं, पण त्यामुळे तुमचे नवमतदार नाराज तरी होणार नाहीत ना? अहो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्वलंत हिंदुत्व जोपासलं, पण तुम्ही मतांच्या लालचेपोटी हिरव्या सापांना गळ्यात घालून मिरवताय. कुठल्या तोंडानं हिंदुत्वाची भाषा करताय? आणि तुम्ही अमित शहांना अब्दाली म्हणताय. मग आम्ही उद्धवचा मतांसाठी उस्मान झाला म्हणलं तर तुम्हाला चालेल का? तुम्ही लोकांना अब्दाली म्हणताय. अहो, जनता तुम्हाला थोड्या दिवसांनी बसा खाली म्हणेल, त्याचा तुम्ही विचार करावा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर उद्धवजींना मला हेच सांगायचं आहे की तुमच्या राजकारणावर आली आहे जोरदार टाच, तुमच्या राजकारणावर आली आहे जोरदार टाच, आणि म्हणूनच तुमचा मुलगा करत होता अंबानींच्या लग्नामध्ये नाच. जर आला असेल तुम्हाला माज तर येत्या निवडणुकीमध्ये जनता जिरवेल तुमची खाज. जनाची नाही तर थोडी मनाची तरी बाळगा लाज. का आता मौल्यवान हिरवी वस्त्रे घालून तुम्ही पाहायला जाणार आहात आज? sanjay raut सुद्धा काल बोलताना काहीतरी शेर ठोकते है वगैरे अशा पद्धतीची भाषा त्यांनी केली. sanjay raut, तुम्ही सत्तेच्या मोहापोटी शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं पायपुसणं करून ठेवलंय आणि त्यामुळे आता उबाठाची अवस्था अशी झाली आहे की उठाव चाबुक तो सबको सलाम करते हैं, उठाव चाबुक तो सबको सलाम करते हैं, ये वो शेर है जो सर्कस में काम करते हैं. त्यामुळे sanjay raut किंवा uddhav thackeray हे जर शेर असतील तर ते सर्कशीतले शेर आहेत आणि काँग्रेस आणि शरद पवार साहेबांच्या चाबकावरती नाचण्याचं काम ही मंडळी करत आहे.
ताई, काल sushama andhare यांनी पूजा खेडकर ही एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण आहे असे एक वक्तव्य केलं.
खरं तर सुषमा अक्का हे आडनावाप्रमाणे खरोखरच त्यांच्या बुद्धीमध्ये सुद्धा अंधार पडला का काय हा प्रश्न मला विचारायचा आहे. त्या काल असं सुद्धा म्हणत होत्या की आपला भाऊ हा जन्मापासूनच असलेला भाऊ असतो, एकनाथजी शिंदे साहेबांना नंतर इतक्या बहिणी कशा आल्या वगैरे. मला सांगा की रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा मानलेलं भावाचं नातं हे खूप घट्ट असतं. एकनाथजी शिंदे साहेब हे आमचे रक्ताचे नसले तरी आमचे हक्काचे भाऊ आहेत. पूजा खेडकर सारख्या प्रकरणावरती आम्ही अतिशय कठोरपणानं कारवाई करत आहोत, पण सुषमा अक्का तुम्हाला सुद्धा थोड्या दिवसानंतर लाडकी बहीण योजनेची गरज पडणार आहे, कारण उद्धवजींचा खरा स्वभाव हा जुन्या शिवसैनिकांना माहिती आहे. यूज अँड थ्रो हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे थोड्या दिवसांनी तुम्ही अर्ज जरी नाही केला तरी सुषमा अंधारेंना आम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी नक्कीच बनवू,
उद्धव ठाकरे गटाकडून सातत्याने लाडकी बहीण योजना यावरती टीका होती.
कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. या माध्यमातून आपण नेहमी बघतो की आपल्या जीवनामध्ये रक्षाबंधन हा एकदा साजरा केला जातो, पण तुम्ही आज बघत असाल की एकनाथजी शिंदे साहेब हे जिथे जिथे जातात तिथं हजारो महिला भगिनी या हातामध्ये राखी घेऊन आपल्या लाडक्या भावाची वाट बघत उभे आहेत. आतापर्यंत मुख्यमंत्री आणि सर्वसामान्य जनतेचं हे असं नातं कुणीच बघितलेलं नाहीये. मुख्यमंत्री जनकल्याण योजनेच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना राबवतो त्याच्यातली सगळ्यात ब्लॉकबस्टर योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. जे विरोधक विचारतात ना की 1,500 रुपयांमध्ये काय होणार, खरं तर उद्धवजी रश्मी वहिनींची एक एक साडी 1.5-1.5 लाखाची असेल म्हणून कदाचित तुम्हाला 1,500 रुपयांची किंमत कळत नसेल, पण 1,500 रुपयाची किंमत त्या भगिनीला विचारा जी महिनाभर कुणाच्या तरी घरची धुणीभांडी करते, त्यांच्या घरचा टॉयलेट साफ करते आणि तिला महिन्याच्या अखेरीला 1,500 रुपये मिळतात. तुम्ही 1,500 रुपयांची किंमत त्या भगिनीला विचारा जिच्या घरातला किराणा 1,500 रुपयामध्ये येतो. तुम्ही त्या भगिनीला विचारा की जी 500 रुपयाची साडी नाही विकत घेऊ शकत, पण या रक्षाबंधनाला जेव्हा 1,500 रुपये तिच्या खात्यावर जमा होतील तेव्हा ती आपल्या मुख्यमंत्री भावाची सन्मानाची साडी घेईल. त्यामुळं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जो प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय त्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि महाराष्ट्राच्या या महिला भगिनीच मला वाटतं विरोधकांना त्यांची जागा दाखवून देतील.
ज्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्या काळातच सचिन वाझे यांची नियुक्ती करण्यात आली. काल त्याच सचिन वाझे यांनी अनिल देशमुख आणि जयंत पाटील यांचं नाव घेतलंय.
सचिन वाझे हे जे बडतर्फ झालेले होते त्यांना पुन्हा परत पोलीस दलामध्ये घेतलं जावं याच्यासाठीचा आग्रह कोणाचा होता? आम्ही तर असं ऐकलंय की एका भांडूपच्या भाडोत्री माणसाने सचिन वाझेला त्यांच्याकडे नेलेलं होतं. सचिन वाझेला पुन्हा पोलीस दलामध्ये न्यावं याच्या संदर्भातचा आग्रह कुणाचा होता? अगदी मनसुख हिरेन प्रकरण सुद्धा जेव्हा उजेडात आलं तेव्हा उद्धवजी तुम्हीच सचिन वाझे म्हणजे लादे नाही का अशा पद्धतीची बेशरमपणाची भाषा केलेली होती. माफ करा, ही भाषा आम्हाला वापरावी लागते, परंतु वारंवार जर आमच्या नेत्यांच्या वरती खालच्या पद्धतीची भाषा वापरली जात असेल तर आम्हाला सुद्धा त्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. सचिन वाझेंनी काल जे काही आरोप केलेले आहेत त्या सगळ्याची दखल आपण घ्यावी. सचिन वाझे हा तर नार्को टेस्टला सुद्धा तयार आहे आणि अनिल देशमुख असतील किंवा इतर कोणी असतील त्यांना जर स्वतःवरती इतका विश्वास असेल तर त्यांनी सुद्धा नार्को टेस्ट द्यावी.
Uddhav Thackeray यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली आणि ज्योतिताई वाघमारेंनी नेमका तोच मुद्दा पकडलेला आहे आणि तो मुद्दा अगदी करेक्ट आहे. मित्रांनो, नीट लक्षात घ्या, उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या सख्ख्या भावांसोबत कधीही चांगलं वर्तन केलं नाही. आपल्या सख्ख्या भावांच्या विरोधातच उद्धव ठाकरे कोर्टात गेलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आज कोणीही त्यांचा पारिवारिक सदस्य उभा नाहीये. यातूनच दिसून येतं की उद्धव ठाकरे यांना नातेसंबंधांचं अजिबातच काहीही देणं घेणं नाही. जो माणूस आपल्या सख्ख्या नातेवाईकांना, आपल्या सख्ख्या भावांना स्वतःपासून दूर लोटू शकतो तो लाडकी बहीण योजनेची टर आणि खिल्ली उडवणारच ना. आणि तिथेच माननीय एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींना राखी पौर्णिमेची ओवाळणी देण्याची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. तेव्हा यावरही जर उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी टीका करत असतील तर हा त्यांचा निव्वळ बेशरमपणा आहे. मित्रांनो, ज्योतिताई वाघमारे यांनी बोलायला काहीच ठेवलेलं नाही, त्यामुळे आता ह्या व्हिडिओवर आणखी काय विश्लेषण करावं हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. तुम्हाला सुद्धा जर ज्योतिताई वाघमारे यांचं हे बोलणं पटलेलं असेल, तुम्ही सुद्धा जर ज्योतिताई वाघमारे यांच्या मताशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय भवानी जय शिवाजी लिहायला अजिबात विसरू नका मित्रांनो. हेच तर आपल्या शिवप्रभूंचे आशीर्वाद आहेत मित्रांनो की एक एकटी रणरागिणी या 100 लबाडांवर भारी पडते. ज्योतिताई वाघमारे आणि एकनाथजी शिंदे यांना खरंच मनापासून विनंती आहे की विधानसभा निवडणुका होईपर्यंत कृपया ज्योतिताई वाघमारे यांच्या जितक्या जास्तीत जास्त पत्रकार परिषदा आणि जास्तीत जास्त सभा घेता येतील तेवढ्या घ्याव्या. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही आपल्या राज्याची राजकीय परिस्थिती जशी आहे तशी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. यातून जनजागृती होईल अशी आमची प्रामाणिक अपेक्षा आणि प्रयत्न आहेत. याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, आमच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या या व्हिडिओजना जास्तीत जास्त लाईक करा आणि मोठ्या प्रमाणावर आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतोय. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.